नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र ऑल टी व्ही या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता पुढील अवघ्या आठ मिनिटात शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे, अशी घोषणा आता केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी या ठिकाणी केलेली आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता कधी मिळणार, एकवीसवा हप्ता कधी मिळणार अशा चर्चा होत होत्या. मात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती कुणीही सांगत नव्हतं की एकवीसवा हप्ता या दिवशी मिळणार आहे, त्या दिवशी मिळणार आहे. पण अतिशय आनंदाची बातमी आजची आलेली आहे, कारण पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता पुढील अवघ्या आठ मिनिटात तुमच्या खात्यावरती वितरित होणार आहे. मित्रांनो, संपूर्ण बातमी आपण या ठिकाणी जाणून घेऊया. मित्रांनो, पी एम किसान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दोन हजार रुपये दिले जातात. तर मित्रांनो, शेतकरी बांधव एकवीसवा हप्ता कधी मिळणार याची वाट बघत होता. तर मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आजची आहे, कारण पुढील अवघ्या आठ मिनिटामध्ये पी एम किसान योजनेचा हप्ता शासनाच्या मेन अकाउंटवरती जमा होणार असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट मित्रांनो पुढील अवघ्या दहा तासात वितरित होणार आहे, अशी स्वतः माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी या ठिकाणी दिलेली आहे. जर महाराष्ट्र ऑल टी व्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, धन्यवाद.